नमस्कार मित्रांनो, मी उमेश जामसंडेकर. फक्त महाराष्ट्र या माझ्या न्यूज चॅनलवर मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. आपण संविधानाविषयी बोलतो, लोकशाहीविषयी बोलतो आणि तसंच एक मुद्दा आज आपल्यासमोर आलेला आहे. प्रथम काही फोटो पाहूयात आणि नंतर तो मुद्दा, त्या मुद्द्यावर आपण बोलूयात. म्हणजे आपल्या लक्षात येईल की आजचा मुद्दा कोणता आहे आणि मी कशाबाबत बोलणार आहे. चला तर.
एअरपोर्टला जे रिसिव्ड करायला गेलेले आहेत आमचे CJI म्हणजे सरन्यायाधीश महाराष्ट्रात आलेले आहेत. महाराष्ट्रात त्यांचा सत्कार होणार आहे, पण त्यांना रिसिव्ह करण्यासाठी किंवा त्यांचं स्वागत करण्यासाठी जे एअरपोर्टवर गेले आहेत ते आहेत आमच्या या राज्याचे उपमुख्यमंत्री. खरं म्हणजे प्रोटोकॉल हे सांगतं की ज्यावेळी सरन्यायाधीश येतात त्यावेळी त्यांना ते ज्या जिल्ह्यात उतरतात त्या जिल्ह्याचा एखादा कलेक्टर लेवलचा माणूस आणि जर राज्याचं आमंत्रण असेल तर राज्याचे आयुक्त, सचिव, मुख्य सचिव किंवा त्यांचे कोणी प्रतिनिधी, आणि जर त्या राज्याचं जर हायकोर्ट हे त्या ठिकाणी असेल तर त्या हायकोर्टाचे मुख्य न्यायाधीश किंवा त्यांचे प्रतिनिधी, हा प्रोटोकॉल आहे. आणि राज्याचे मुख्यमंत्री त्यांचं स्वागताला जाऊ शकतात. हा प्रोटोकॉल बाजूला ठेवून ज्या व्यक्तीची केस सरन्यायाधीश जे आता सूर्यकांत आहेत त्यांच्या बेंच समोर आहे, ती व्यक्ती म्हणजे एकनाथ शिंदे आणि त्यांचा पक्ष. खरी शिवसेना कोणाची याची लढाई आज सरन्यायाधीश सूर्यकांत यांच्या बेंच समोर आहे आणि त्यांचा निकाल अजून लागलेला नाही. तर त्या केस संबंधित जी व्यक्ती आहे ती म्हणजे एकनाथ शिंदे यांनी मुख्य शिवसेना फोडून एक नवीन गट तयार केला आणि त्याला निवडणूक आयोगाने खरी शिवसेना म्हणून मान्यता दिली. निवडणूक आयोगच कशाला, आमच्या राज्याचे विधानसभा अध्यक्ष यांनीही तसंच केलं. परंतु याच विधानसभा अध्यक्षावर पूर्वीचे जे सरन्यायाधीश होते चंद्रचूड यांनी पारदर्शकता नसल्याचा आणि संविधानिक निर्णय न देण्याचा आरोप केला होता. राज्याच्या राज्यपालावर आरोप केला होता. एकनाथ शिंदे हे संविधानिकरित्या कशा प्रकारे दोषी आहेत याचाही खुलासा केला होता. हे जे सरकार होतं हे असंविधानिक होतं अशीही त्यांनी मार्मिक टीका केली होती. मला सांगा, एवढं सगळं असताना उद्या जर ही केस महाराष्ट्राची जी सतत तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख देऊन या केसमधला अर्थच काढून घेतलेला आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं सरकार पडल्यानंतर जी बजबजपुरी या महाराष्ट्रात निर्माण झाली त्याचा निर्णय कोणी दिला नाही, फक्त टीकात्मक वक्तव्य केलं. जे जे सरन्यायाधीश आजपर्यंत झालेले आहेत, आजपर्यंत म्हणजे गेल्या 10 वर्षातले, त्यांच्यावर सरकारचा प्रभाव आहे असं दिसू लागलेलं आहे. निर्णय फार उशिरा मिळत आहे आणि याचा परिणाम हा ज्यांच्यावर अन्याय झालाय त्यांना भोगावा लागतो. खरं म्हणजे सरन्यायाधीशांनी या गोष्टीपासून अलिप्त राहिलं पाहिजे. हायकोर्टाचे चीफ जस्टिस आले असते त्यांचं स्वागत करायला, किंवा एखादे मुंबईचे कलेक्टर आले असते, किंवा राज्य शासनातील शासकीय अधिकारी म्हणजे मुख्य सचिव असते, त्यांचे प्रतिनिधी कोणी असते, तर तो एक प्रोटोकॉल झाला असता. बरं, त्या प्रोटोकॉलमध्ये स्टेजवर बसताना मुख्य म्हणून या देशाचा न्याय विभाग, या राज्याचा न्याय विभाग ज्यांच्याकडे आहे आणि जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, हे मात्र स्टेजवर नव्हते. होते कोण? त्यांना ज्यावेळी भेट दिली गेली, एक स्वागत म्हणून आपण एखाद्याला स्वागत करताना त्याला आपली एक ओळख देतो, ती ओळख देताना सुद्धा अशा दोन व्यक्ती होत्या, त्या दोन्ही व्यक्तींच्या केसेस, पक्ष कोणाचा, ही जी केस आहे ही केस न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या टेबलावर आहे.
आता मला सांगा मित्रांनो, न्याय मागायचाच झाला तर कोणाकडे मागायचा? अहो, कुंपणच जर शेत खाऊ लागलं, शेतकऱ्याने काय करावं? आत्महत्या? हेच उत्तर येणार की नाही? तशी पाळी या देशाच्या सरकारने आणि या राज्याच्या सरकारने आज लोकांवर आणलेली आहे. माझे हात जोडून सगळ्यांना विनंती आहे, बाबांनो, ज्या ज्यावेळी बाबासाहेबांचं संविधान संकटात येईल, ज्या ज्यावेळी तुमचा आवाज दाबला जाईल, तुमचे संविधानिक अधिकार काढून घेतले जातील, या लोकशाहीच्या मार्गाने कामं होत नसतील, मार्ग एकच आहे. जर ऐकणारं कोणी नसेल तर जे श्रीलंकेत झालं, जे बांगलादेशात झालं, जे नेपाळमध्ये झालं, तशाच प्रकारचं आंदोलन या देशात होऊ नये, पण झालंच तर त्याला कुणीही दोष देऊ नये. कारण एके ठिकाणी महागाई, बेरोजगारी, आर्थिक टंचाई, भारताचं रुपया पडणं, भारताची आर्थिक स्थिती खराब होणं, सगळ्या गोष्टी असताना सुद्धा विकासाचं स्वप्न दाखवून आज लोकांची दिशाभूल केली जाते. माझं एक म्हणणं आहे बाबांनो, की संविधान आणि लोकशाहीच्यासाठी आपण एकत्र आलं पाहिजे, काम केलं पाहिजे आणि अशा प्रकारच्या ज्या व्यक्ती असतील, ज्या संविधानिक पदावर जरी बसल्या असतील तरी त्यांच्या विरुद्ध बोललं पाहिजे. बोलल्याशिवाय हा देश, ही लोकशाही आणि बाबासाहेबांच्या संविधानाचं रक्षण होणार नाही. तेव्हा चला, आजपासून ही जबाबदारी आपण घेऊया आणि आपण एकत्र येऊया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.